नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण हेवी बॉर्डर साड्यांचा वापर कसा करू शकतो, म्हणजे ह्या साड्या आपण एखाद्या कार्यक्रमाला किंवा लग्नाला यूज करू शकतो, म्हणजे त्यात आपण हे वापरू शकतो. पण डेली यूजसाठी आपण त्या साड्यांचा थोडं वापर करणं कठीण जातं, त्यामुळे आपण त्या साड्यांचा देखील व्यवस्थित असा उपयोग करू शकतो. तर आज मी तुमच्यासाठी अशाच प्रकारच्या हेवी बॉर्डर साड्यांपासून कुर्ती, अनारकली किंवा संपूर्ण पंजाबी ड्रेस आपण कशा प्रकारे बनवू शकतो, म्हणजे त्याच्या डिझाईन्स आपण कशा बनवू शकतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघ व्हिडिओमध्ये बघू शकतात, खूप सुंदर अशा ह्या कुर्तीज आणि अनारकली किंवा लॉंग वन पीस ड्रेस हे यापासून तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर हे शोभून दिसतात, म्हणजे आपल्या साड्या तशाच पडून न राहता आपण त्याचा वापर व्यवस्थित करू शकतो. तुम्हीही अशाच प्रकारच्या ह्या ड्रेस डिझाईन तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचसमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील माझ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत.